नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
दोन्ही पण.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयाची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
अ, नमस्कार मित्रांनो, मी आहे सध्या संभाजीनगरमधील अ, औद्योगिक वसाहत, सगळ्यात मोठी वस वसाहत समजली जाणारी बजाज नगर, त्याला लागून अ, सादापूर शिवार आहे, त्याला खेटून अ, वडगाव आहे आणि वडगावला खेटून अ, साईबान सोसायटी. या साईबान सोसायटीमध्ये आपण बघू शकतो अ, आज भारताचा अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन साजरा होत आहे. पुऱ्या भारतामध्ये पुऱ्या जल्लोषामध्ये अ, व- तिरंगा आज अ, रंगत आहे आणि या सोसायटीमध्ये आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणामध्ये अ, एक हजार एक उपयुक्त झाडांचा आज अ, इथं वृक्षारोपण करण्यात आलेलं आहे. आणि आपल्या सो अ, ग्रामपंचायत वडगाव व अनुष्का फाउंडेशनच्या वतीने मोठ्या प्रमाणात अ, इथं अ, वृक्षारोपण करण्यात आलेलं आहे. आणि आपल्यासोबत आहे, काय सांगाल?
तर आज पंधरा ऑगस्ट या निमित्ताने आज आमच्या सोसायटीत म्हणजे साईबान हाऊसिंग सोसायटी येथे वृक्षारोपणाचा आम्ही कार्यक्रम ठेवलेला आहे. आम्ही एक हजार एक उपयुक्त जे आपल्याला रोपे आहेत ते त्यांचं लागवड म्हणजे जिथं तिथं आम्ही पोस्ट केलेली आहे. आणि आज आमच्या या सोसायटीमध्ये सुद्धा आम्ही झाडं लावून आमच्या सोसायटीला निसर्गरम्य करण्याचं योजलं होतं. आणि या चांगल्या दिवशी म्हणजे आपला देश स्वतंत्र झालेल्या दिवशी आम्ही ही उपयुक्त अशी झाडे लावून आमच्या सोसायटीमध्ये निसर्गरम्य वातावरण करीत आहोत.
अ, यासाठी आपण काय प्रयत्न करणार? कारण आता झाडं लावल्यानंतर अ, त्या संगोपन कसं आहे प्रकार केलं जाणार?
सर, संगोपन म्हणजे आता झाडं तर लावलेली आहे आणि आम्ही सगळ्या महिलांनी आमच्या सोसायटीतल्या आम्ही हे पूर्ण जे होती घाण पसरवलेली होती, समजा इथं गवत ते वाढलेलं होतं, सगळं स्वच्छ केलेलं आहे आम्ही. आणि इथं झाडं जर जेव्हा लावली तेव्हापासून आता आम्ही स्वच्छता करणारच आहोत. त्यातल्या त्यात त्याची देखरेख करणे, त्याला पाणी घालणे आणि त्याचे संगोपन चांगल्या पद्धतीने करणे याची आम्ही दक्षता घेऊ.
अ, आपण बघता मोठ्या प्रमाणे अ, सोसायटीमध्ये वृक्षारोपण केलेलं आहे. अ, आपल्यासोबत कोण सोबत आहे? अनुष्का फाउंडेशनचे अ, अध्यक्ष अ, कदम सर. सर, काय सांगाल?
सर, पर्यावरणाविषयी आम्हाला खूप हे आहे, अभिमान आहे. त्या संदर्भात आमच्या अनुष्का फाउंडेशनचे सचिव यांच्या मनामध्ये जे होतं की आपल्या आपण जे याच्यामध्ये जगतो, निसर्गाच्या याच्यामध्ये राहू, या संदर्भात त्यांची जी संकल्पना होती त्या संदर्भात आम्ही दिले आहे.
अ, काय सांगाल, कशा प्रकारे अ, नियोजन करताय?
संदर्भात आम्ही पाण्या झाडांना पाणी घालणे आणि शासनाकडून जो निधी येतोय त्याच्यात भाग घेऊन आम्ही या झाडाचं संगोपन करणार.
कदम साहेब, अ, काय सांगाल सर, कशा प्रकारे नियोजन केलं?
सर, आम्ही या वर्षा म्हणजे या वर्षीपासून पुढील दहा वर्षामध्ये जवळपास प्रत्येक जिल्ह्यात दहा हजार झाडं लावायचा आमचा मानस आहे. आमच्यासोबत ग्रामपंचायत आहे, वन विभाग आहे. नुकतंच आम्हाला वन विभागाने एक पाण्याचा टँकर अनुदान म्हणून दिलेलं आहे. आनंदाची गोष्ट ही आहे आपल्यासाठी आणि आम्ही त्या याने आम्ही आमचं वाटचाल सुरू आहे.
अ, आपण बघू शकतात अ, सामाजिक वरी क्षेत्रात काम करत असताना मोठ्या प्रमाणामध्ये सामाजिक वनीकरण, वन विभाग, अ, ग्रामपंचायत, अनुष्का फाउंडेशन यांच्या वतीने मोठ्या प्रमाणात वृक्षारोपणचं काम हाती घेतलेलं आहे. आणि जे कसे पेलतान एका साईड लक्ष लागून आहे. अ, आपलं आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणात साईबान सोसायटीमध्ये मोठ्या प्रमाणात वृक्षारोपणचं काम चालू आहे. आणि आपल्यासोबत आहे अ, अशोक भाऊ निकम सर, काम भाऊ नेते, काय सांगाल?
कामगार.
सर्वप्रथम सर्वांना आजच्या अठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य स्वातंत्र्य दिनानिमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा. अनुष्का फाउंडेशनच्या वतीने आज साईबान हाऊसिंग सोसायटी या ठिकाणी जो एक हजार एक वृक्षारोपणाचा जो कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे, तर त्या आयोजकांचं सर्वप्रथम आम्ही गाव वडगाव बजाजनगर ग्रामपंचायत व गावकरी या नात्याने त्यांचं हार्दिक हार्दिक असं स्वागत करतो. गेल्या काही दिवसामध्ये आपण बघितलेलं असेल की कोविडसारख्या महामा महामारीमध्ये ऑक्सिजनची खूप कमतरता जाणवलेली होती. सर्व या ठिकाणी परेशान परिस्थितीमध्ये असताना आज अनुष्का अनुष्का फाउंडेशनच्या वतीनं जो वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केला आहे, त्या कार्यक्रमाला या ठिकाणी गावचे तंटामुक्ती अध्यक्ष कृष्णाभाऊ साळे पाटील हे या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहिलेले आहेत. त्याचप्रमाणे सामाजिक कार्यकर्ते शंकरभाऊ शेळके हे या ठिकाणी उपस्थित आहे. या कार्यक्रमाच्या मागचा हेतू हाच आहे की पर्यावरणामधून हा आपल्याला सर्वांना ऑक्सिजन हा चांगल्या प्रकारे मिळालेला पाहिजे व या निसर्गाची हानी नाही झाली पाहिजे. या विभागामध्ये पावसाचे प्रमाण कमी झालेले आहे, तर या वृक्षारोपणाच्या माध्यमातून आपल्याला पावसाळ्यातही याचा चांगला लाभ मिळेल अशी या वृक्षारोपणामागची हेतू आहे. या ठिकाणी या गार्डनमध्ये लहान मुलांना खेळण्यासाठी, बसण्यासाठी, वयोवृद्धांना सावलीची पुढे भविष्यकाळामध्ये योग्य तो फायदा घेता येईल असा हा हेतू आहे. एवढं बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पंधरा ऑगस्ट आहे, देशाचा स्वातंत्र्य दिन आहे. या निमित्ताने सर्व भारतवासियांना, उपस्थित सर्वांना आजच्या मंगलमय शुभेच्छा. अनुष्का फाउंडेशनच्या वतीने अतिशय सुंदर आणि उत्कृष्ट असा कार्यक्रम साईबन सोसायटीमध्ये या ठिकाणी घेण्यात आला. या कार्यक्रमाला
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को दस में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना।
अरे घबराइए मत।
सॉरी।
काश मैं महंगी टिकिया ले पाती। नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए। बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक।
महंगी टिकिया जैसी धुलाई नहीं, फेना सुपर वॉश टिकिया में समाई।
फेना ही लेना। फेना।
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अन्याय अत्याचार विरोधी कृती समितीचे मुख्य समन्वयक सन्माननीय प्रवीण आपा नितनवरे, सोबत रमेशदादा दाभाडे, सोबत आमचे आनंद बुद्ध विहाराचे संस्थापक अध्यक्ष प्रकाशजी निकम, ज्येष्ठ उद्योजक आदरणीय संतोषजी लाठे, आमचे संदीपभाऊ सावळे तंटामुक्ती अध्यक्ष सन्माननीय विशेषतः पाटीलजी कृष्णाभाऊ पाटीलजी, आणि सगळ्यांना शेवटचा निरोप देतात, सर्वांना काडी लावण्याचं काम करतात, सर्वांना नष्ट करतात आमचे शंकरप्पा. आणि ज्यांनी कार्यक्रमाचं आयोजन केलं आमचे सन्माननीय अनुष्का फाउंडेशनचे अध्यक्ष आदरणीय यशपालजी कदम, सोबत आमच्या सोसायटीचे आमचे संस्थापक अध्यक्ष निकमजी आणि जी गोड गळ्यामध्ये सुंदर अशी कविता आमचे आमच्या समोर सर्वांसमोर ठेवतात असे ज्ञानेश्वरजी माऊली पत्रकार, तुम्ही सर्वांची मुख्य बाईट घेतली, तुमचं सुद्धा या आजच्या या कार्यक्रमामध्ये स्वागत आहे. कामगार नेते कपडा चेंज केला, निळे शर्ट होता.
चर्चासत्र चालू होती. त्यांनी सांगितले की तुम्ही ग्रामपंचायतच्या माध्यम माध्यमातून एक पत्र आणा, तुम्हाला जेवढे झाडं लागतील तेवढे झाडं आम्ही उपलब्ध करून देऊ. आणि त्या अनुषंगानं अनुष्का फाउंडेशनची टीम, वडगाव ग्रामपंचायतच्या वतीची टीम आणि आम्ही सर्वजण सामाजिक वनीकरण ढाकेफळ या ठिकाणी जे त्यांनी फॉरेस्टीचं जे ठिकाण आहे त्या ठिकाणून आम्ही एक हजार झाडं उपलब्ध केलेले आहे. त्यामध्ये बोधिवृक्ष आहे, म्हणजे पिंपळाचं झाड आहे, लिंब आहे, चिंच आहे, आवळा आहे. म्हणजे जे काही डोंगर दऱ्या खोऱ्यामध्ये झाड लावल्यानंतर जनावरांपासून त्याचं संरक्षण, जनावर त्याला खाणार नाही आणि त्याची शंभर टक्के जगण्याची हमी असे करून दिले आहे. आणि खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य दिनापासून सुरुवात झालेली आहे. ज्यांना कोणाला झाडं उपलब्ध करून लागत असतील त्यांनी अनुष्का फाउंडेशन, कदम साहेब किंवा आनंद बुद्ध या ठिकाणी किंवा माझ्याशी संपर्क उपलब्ध आहे, आपण घेऊ शकता. आजच्या कार्यक्रमासाठी सर्व मान्यवर उपस्थित राहिले, त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
म्हणजे बजाजनगर येथे साईबान सोसायटीचं आत्ताच अ, वृक्षारोपणचं उद्घाटन झालेलं आहे. अ, यावेळी अ, सामाजिक विभाग, वन विभाग, त्यानंतर अनुष्का फाउंडेशन आणि ग्रामपंचायत याच्या वतीने वृक्षारोपणचं मोठ्या या थाटात आपल्यासोबत आहे आप्पा. आप्पा काय सांगाल?
मित्रांनो, आज भारताचा स्वातंत्र्य दिवस. या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने सर्वच भारतीयाला सर्वप्रथम खूप खूप शुभेच्छा. आज खूप आनंद वाटला. अनुष्का फाउंडेशन आणि ग्रामपंचायतच्या संयुक्त विद्यमानाने आज जो उपक्रम हाती घेतलेला आहे कौतुक करण्याजोगा आहे. कारण झाडे जगवा झाडे लावा ही संकल्पना महाराष्ट्र शासनाची, राज्य शासनाची आणि देशामध्ये तुम्हाला माहीत आहे दूषित वातावरण, पर्यावरणाला आज झाडाशिवाय पर्याय नाही. ऑक्सिजनचं प्रमाण दिवसेंदिवस कमी होत चाललेलं आहे. निश्चित त्या प्रमाणाने त्या परिसरामध्ये एक सुंदर वातावरण, निसर्गरम्य वातावरण निर्माण होईल आणि मानवाला अपेक्षित असणारा असा प्राणवायू या ठिकाणी निर्माण होईल. झाडे आपण लावत असताना मी तुम्हाला विनंती करेल, बोधिवृक्ष म्हणजे पिंपळाचे झाडे यामध्ये जास्तीत जास्त प्रमाणात लावण्यात यावे, जेणेकरून आपल्या परिसरामध्ये प्रदूषण खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि बोधिवृक्षाचं झाड आपल्याला ऑक्सिजन देतं आणि त्याच्या माध्यमातून आपल्याला एक नवीन संकल्पना या परिसरामध्ये जे ऑक्सि ऑक्सिजन प्लॅन निर्माण करण्याचा एक संकल्प आपला राहील. हीच मी सर्व या ज्या लोकांनी हा उपक्रम राबवला, यशपाल यशपालजी कदम आणि त्यांच्यासोबतच्या टीमना, अनुष्का फाउंडेशन, त्यांचं मी खरंच कौतुक करतो.
अनुष्का फाउंडेशन.
या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे उद्योगपती संतोषजी लाटे, आमच्या अन्याय अत्याचार कृती समितीचे निमंत्रक Namdevji Sawant, Republican Party of इंडियाचे जिल्हा उपाध्यक्ष रमेशजी दाभाडे, बहुजन विकास आघाडीचे जिल्हाध्यक्ष प्रकाशजी निकम, या परिसराचे नेते, तंटामुक्तीचे अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक कृष्णाभाऊ साळे पाटील, कामगार नेते अशोकजी निकम, आमचे ज्ञानेश्वर जाधव, सूर्यकांत पठारे आणि शंकरजी, सर्वच टीमने आणि महिला भगिनी यांचं खूप खूप कौतुक करतो आणि हा उपक्रम हा प्रत्येक गावामध्ये राबवावा ही सर्वांना विनंती करतो.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.